नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शैक्षणिक क्षेत्रात ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, ज्यांनी ग्रामीण भागात शिक्षणाची सोय व्हावी म्हणून सबंध आयुष्य शिक्षण क्षेत्राला वाहून घेतले आहे, ग्रामीण भागात त्या काळात शिक्षणाची सोय व्हावी म्हणून ज्यांनी अहमदपूर तालुक्यातील मुळकी उमरगा येथे पहिली शाळा काढली, त्यानंतर अनेक ठिकाणी शाळेची सुरुवात करून शिक्षण ज्ञानाचा वटवृक्ष उभा केला, असे शिक्षण महर्षी आदरणीय DB Lohare गुरुजी यांचा आज 91वा वाढदिवस. या निमित्तानं सर्व शाळा महाविद्यालयाच्या परिवाराकडून व तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीने त्यांचा सपत्नीक सन्मान करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब जाधव, शुद्धी शुगरचे PG Honrao, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक सांगवीकर, डॉक्टर भालचंद्र पैके, प्राध्यापक डॉक्टर सो सुनीता चवळे, सो छाया पैके, बिराजदार मुळे, सर्व शाळांचे मुख्याध्यापक पर्यवेक्षक राम तत्तापुरे, सोमनाथ स्वामी, वाघमारे सर, पत्रकार चंद्रकांत शिंदे, अनिल चवळे आदीसह मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीस संस्थेच्या वतीने शिक्षक वृद्धांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा, संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्राध्यापक डॉक्टर सुनीता चवळे यांनी आदरणीय लोहारे गुरुजी यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत अंदोरी, अंबेजोगाई, नांदेड, हैदराबाद येथून शिक्षण घेऊन शिक्षणाचे हे ज्ञानदानाचे हे पवित्र कार्याचा भगीरथ प्रयत्न त्यांनी केला. त्याचा परिपाक म्हणून शिक्षणाचा हा वटवृक्ष उभा आहे. आपण सर्वजण एक कुटुंब आहोत आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी एका स्नेहाने, आदराने या ठिकाणी जमा झालो आहोत. कामाच्या बाबतीत त्यांची स्मरणशक्ती, इच्छा आजही अफाट आहे, पण निसर्ग नियमाने शरीराला काही मर्यादा आहेत, त्यामुळे त्या ओळखून त्यांचे कार्य सुरू आहे. त्यांना वाढदिवसाच्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांनी त्यांना शुभेच्छा देताना ते म्हणाले की त्या काळात एका ध्येयाने प्रेरित होऊन गुरुजींनी शिक्षण क्षेत्रात मोठे कार्य केले आहे. अनेक पिढ्या त्यांनी घडवल्या आहेत. त्यांची शिस्त, प्रशासन कौशल्य, वेळेचे नियोजन, कामाप्रती असलेली निष्ठा, वेळेचं शिस्तबद्ध नियोजन या गोष्टी आणि शरीरसंपदा ही तरुणांनी आदर्श घ्यावा अशी आहे. म्हणून आजही त्यांचं आरोग्य चांगलं आहे. त्यांना आपण आदर्श घेऊन शिक्षण क्षेत्रातील बदलती आव्हाने लक्षात घेऊन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन चांगल्या संधी, अभ्यासक्रम याकडे सुद्धा आपण वळले पाहिजे. फक्त नीट एकच लक्ष न देता त्यापेक्षाही चांगल्या संधी, गोष्टी याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. दहावीपर्यंतच्या शिक्षणाला अहमदपूर तालुक्यात तोड नाही. अहमदपूर तालुक्यात दहावीपर्यंत अतिशय दर्जेदार शिक्षण दिले जाते. येथील विद्यार्थी अतिशय गुणवंत आहेत. अतिशय चांगलं शिक्षण येथे दिले जाते. मग पुढे त्यात सातत्य का नाही? ते सुद्धा इथंच मिळालं पाहिजे. यासाठी सर्वांशी विचारविनिमय करून आपण सर्वांनी मिळून या नव्या संध्या, नवी दिशा या दृष्टीने प्रयत्न करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला आहे, जो आगामी काळात तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्रात चांगले दिवस आणेल अशी आशा या निमित्तानं निर्माण झाली असून एक नवीनच शैक्षणिक पॅटर्न अहमदपूर तालुक्यात निर्माण झाल्यास नवल वाटायला नको. याशी त्यांच्या बोलण्यातून या निमित्तानं एक नवीनच आशेचा किरण या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिक्षण क्षेत्रातील जाणकारांना दिसून आला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राम तत्तापुरे व KD Birajdar Waghmare sir यांनी केले. कार्यक्रमास शहरातील सर्व स्तरातील नागरिक, शाळेचे शिक्षकवृंद आणि अनेक क्षेत्रातील व्यक्ती, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद.